केंद्र शासनाच्या दिव्यांगांना साहित्य वाटप योजनेचा सावळा गोंधळ. ज्याला जे साहित्य पाहिजे ते मिळालंच नाही, माण तालुक्यातील प्रकार. केंद्र शासनाने दिव्यांगांना उपयोगी साहित्यांचं वाटप करण्याची योजना आणली खरी, परंतु या योजनेतून अनेक लाभार्थ्यांना व्यंगानुसार योग्य साहित्य मिळालं नसल्याची आश्चर्यकारक बाब माण तालुक्यात समोर आली आहे. भारतीय कृत्रिम अपंग निर्माण निगम या केंद्र शासनाच्या मान्यताप्राप्त संस्थेकडून दिव्यांगांना मोफत साहित्याचं वाटप करण्यात आलं. माण पंचायत समितीने मान्यवरांच्या हस्ते दहिवडी येथे हा साहित्य वाटपाचा सोहळा नुकताच पार पडला. या योजनेतून तालुक्यातील 768 लाभार्थ्यांसाठी 31,78,800 रुपयांचं साहित्य प्राप्त झालं होतं. यामध्ये गळापट्टा, ADL kit, cellphone, तीनचाकी cycle, wheelchair, CP chair, Kubdi walking stick, Braille cane व स्लेट, श्रवणयंत्र, ब्रेल केन फोल्डिंग, सेन्स अंधकाठी, रोलॅटर साईज यांचा समावेश होता. लाभार्थी निवड करताना ग्रामपंचायतीकडून योग्य साहित्याचे प्रस्ताव सुद्धा पाठवण्यात आले होते, परंतु अनेक लाभार्थ्यांना त्यांना आवश्यक असलेलं साहित्य न देता दुसरेच निरुपयोगी साहित्य देण्यात आल्याची खळबळजनक बाब उघड झाली आहे. पूर्ण दिव्यांग असलेल्या लाभार्थ्यांना स्वयंचलित व हाताने चालणारी सायकल देणे अपेक्षित असताना त्यांना वॉकिंग स्टिक, तर ज्यांना वॉकिंग स्टिकची गरज आहे त्यांना इतर साहित्य देण्यात आल्याची बाब निदर्शनास आली आहे. ज्या साहित्याचा उपयोग नाही ते साहित्य घेऊन काय करायचं असा प्रश्न लाभार्थ्यांकडून उपस्थित होऊ लागला आहे. या प्रकाराबाबत साहित्य वितरण करण्यात आलं त्यावेळी संबंधित अधिकारी आणि संस्थेच्या कर्मचाऱ्यांकडे चौकशी केली असता 2 वर्षात एखाद्या व्यक्तीच्या व्यंगात बदल झाला असल्यास आम्ही काय करायचं असं सांगण्यात आलं. यामुळे या एकंदरीत प्रकारात सहभागी असणाऱ्या संबंधितांची जिल्हाधिकाऱ्यांनी सखोल चौकशी करावी, तसेच दिव्यांगांना आवश्यक असलेलेच साहित्य मिळावे अशी मागणी होत आहे. या सर्व गोष्टी विचारात घेता दैवत्वाने आणि निसर्गाने बहाल केलेल्या अपंगत्व आणि पंगुत्वाचा नेहमीच तिरस्कार केला जातो. त्यामुळे अशा लोकांना जगणं असह्य होत असतं. यातच शासनाकडून अशा लोकांना केल्या जाणाऱ्या मदतीतून भारतीय समाजप्रमाणेच त्यांची चेष्टा उडवली जाते. त्यामुळे दाद मागायची कुणाकडे आणि वाद घालायचा कुणाशी अशीच परिस्थिती माण पंचायत समितीत अपंग लोकांना झालेल्या साहित्य वितरणावेळी निर्माण झाली. माणदेशी आवाजसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.
वर्षापूर्वी लाभार्थ्याची काय अवस्था होती ते बघून त्यांना प्रिस्क्रिप्शन दिलेलं गेलं आहे. आता 2 वर्षामध्ये काय बदल झाले ते कसं
आपण मॅडम लाभार्थ्याचे फॉर्म भरून देताना बरोबर दिलं फॉर्म भरून सगळं त्यांनी जे पाहिजे त्यांना ते त्याचं नोंद केलं होतं.
हो,
जर नोंद त्यांनी बरोबर केलं असेल तर तुम्ही प्रशासनाकडून तुम्ही चुकीचं का देताय त्यांना?
चुकीचं काहीच देत नाही आहे. ज्या जे गरज आहे तीच दिली.
आपण आता
मी तुकाराम काटकर बोलतोय. मी 100% अपंग आहे. किरकसाल गाव आहे आणि मी 2 वर्षापूर्वी बॅटरीला सायकलची मागणी केली होती आणि मला काय काटे आली म्हणजे आणि काय कायला ज्यानं काटे नोंदवले त्याला सायकली आणि सायकल नोंदवले त्याला काट्या दिलेल्या. आम्ही खर्च करून इथं आलो, स्पेशल गाडी करून. ही पहिले बी तसं पदरच्या खर्चानं आलो, तिथे नोंदवून गेलो. आता बी पदरच्या खर्चाने इथं आलो. सकाळ उन्हात धडपडतोय, खाली उतरून हे करावे ना.